शिक्षण पद्धती शिक्षण पद्धती होती की आपली मुलं आश्रमामध्ये जाऊन शिकायची. आश्रमामध्ये जाऊन शिकल्यानंतर त्या मुलाला प्रत्येकाला ज्याचा आवडीचा विषय आहे तो आवडीचा विषय त्याला तिथं द्यायचा. मग आम्ही लोकसहभागातून काय केलं, एखाद्याला खेळाची आवड आहे त्याला खेळाचं साहित्य द्यायचं, ज्याला रोबोटिकमध्ये जायचं आहे त्याला रोबोटिकचं साहित्य द्यायचं, ज्याला साऊंड इंजिनिअरिंगचा आवड आहे त्यांनी त्या विषयाला जायचं. इथं आपण खूप सारे विषय गोळा, ज्याला संगीत विषयाची आवड आहे, कारण आपण इथं शाळेमध्ये संगीत विषय आपली अठ्ठेचाळीस मुलं संगीत विषयाच्या परीक्षेला आहेत. मग ते लोकसहभागातून आपण एक संगीत संगीत टीचर पण इथं नेमला होता, कारण ज्या मुलाला ज्याची आवड आहे त्याला तिथून गेला पाहिजे, तो सुद्धा लोकसहभागातून आम्ही संगीत विषयाचा शिक्षक इथं नेमला. आणि त्याच्यानंतर खूप सारे असे विषय होते की लोकसहभागातूनच त्याची उभारणी राहू शकते. वाबळेवाडी हे एकमेव मॉडेल असं आहे की हे संपूर्ण लोकसहभागातून उभं राहिलेलं आहे. शासनाची आम्हाला याच्यामध्ये कुठली मदत झालेली नाही हे आम्ही जाहीर सांगू शकतो, कारण आता शाळेच्या कॅम्पसमध्ये जे काय आपण पाहिलेलं आहे याच्यामध्ये शासनाचा कुठलाही सहभाग नाही. हे पूर्ण लोकसहभागातून उभं केलेले स्ट्रक्चर आहे. आपण ज्या विभागामध्ये बसलेलो आहेत ह्या ज्या वर्ग खोल्या आहेत याच्या खाली सव्वा सव्वा लाख लिटर पाण्याच्या टाक्या आहेत, तीन टाक्या आहेत पाण्याच्या. कारण याचं नियोजन असं होतं, रेन हार्वेस्टिंग वॉटर, पावसाचं आता या परिसरामध्ये पुणे विभागाच्या परिसरामध्ये रासायनिक शेती होऊ लागल्यामुळं पाण्याच्या पाण्यामध्ये क्षार निर्माण झाले. मग पाण्यामध्ये क्षार निर्माण झाले तर पाणी पिण्यायोग्य नाही. बरं, शास्त्रज्ञ दुसरीकडे सांगतात फिल्टर केलेलं पाणी पण आपल्याला सगळे व्हिटॅमिन मिळत नाहीत, म्हणजे ते काय फार पा पिण्यायोग्य असं काही नाही. मग पाणी राहिलं नॅचरल ते फक्त पावसाचं. मग पावसाचं पाणी आपल्याला वर्षभर मुलांना कसं देता येईल, त्याच्यासाठी या सव्वा सव्वा लाख लिटर पाण्याच्या टाक्या रेन हार्वेस्टिंग वॉटरच्या आपण खाली बांधलेल्या आहे त्याच्या. आता त्याला फक्त जोडायचं विषय राहिलेला होता, म्हणून तो पण लोकसहभागातून या टाक्या आपण पूर्ण केल्या. एक टाकी बांधण्यासाठी आम्हाला साधारणतः पाच ते सहा लाख रुपये खर्च झाला, तो सुद्धा लोकसहभागातून सुरू केलेला आहे. म्हणजे इथं जे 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 काय उभं राहिलं आणि चांगल्या कामासाठी इतकी लोक मदतीला येतात, कारण आम्हाला ज्यावेळेस ज्यावेळेस इतर विषय शिकवायचे, आम्हाला जापनीज शिकवायची होती, फ्रेंच शिकवायची होती किंवा ज्या काही भाषा शिकवायच्या होत्या, इतर आठ भाषा इथं शिकवल्या जात होत्या, त्याच्यासाठी लागणाऱ्या शिक्षकांनी सुद्धा नंतर आम्हाला काही शिक्षकांनी मानधन न घेता सुद्धा या ठिकाणी येऊन काम केलं की त्यांचं दुसरीकडे काम चालू असताना जर आम्हाला दोन तास वेळ मिळतोय तर ते दोन तास येऊन वाबळेवाडीमध्ये काम करायचे. आणि मग वाबळेवाडीच्या लोकांच्या लक्षात आल्यानंतर ग्रामस्थांची वाबळेवाडी हा आत्मा झाला. आणि जोपर्यंत शाळा आपला आत्मा होत नाही तोपर्यंत कुठलंही काम उभं राहू शकत नाही. आणि त्या शाळेचे गावकरी, त्या शाळेचे शिक्षक जोपर्यंत शाळेचे आई होत नाही तोपर्यंत शाळेचे कुठलेही प्रश्न सुटत नाही. वाबळेवाडीकर आणि वारे सर त्यांचे सर्व सहकारी ह्या शाळेचे आई झाले आणि कामाला गती आली. कारण आईला माहीत असतं की मुलाची गरज काय आहे, ती गरज ओळखून जसं आई काम करते तसं शाळेची जी आई होतात ते आई होऊन, कारण साडेसातशे वर्षापूर्वी माऊलींनी आपल्याला सांगितलंय आपण आपली करारे सोडवणं. याचा अर्थ काय, आपल्या प्रॉब्लेमवरती आपण काम करायचे. तुकाराम महाराजांनी काय सांगितलं, एकमेका सहाय्य करू अवघा सुपंथ धरू. म्हणजे आपण शाळेला शासनावर जर विसंबून बसलो तर आपल्या मुलांचं भविष्य घडणार नाही, कारण शासनाला महाराष्ट्रामध्ये काम करण्यासाठी खूप मोठं बजेट लागणार आहे आणि इतकं बजेट शासनाकडे नाही. म्हणून आपली मुलं जर शिकवायची असेल तर आपणच आपल्या मुलांना भौतिक सुविधा उपलब्ध करून देऊन आपली मुलं शिकवावं लागतील. आणि तोच प्रयोग आपण इथं उभं केला. फाउंडेशन आपण सहावीपासून सुरू केलं आणि सहावीपासून जे नेट सेटचे जे फाउंडेशनचे अभ्यासक्रम होते, बारावीनंतर मुलाला ज्या विषयात जायचे, त्याला ज्या कॉलेजला जायचे ती स्पर्धा परीक्षा देऊन त्याला जावं लागतं, त्याचा अभ्यासक्रम कुठेही शाळेत शिकवला जात नाही. आणि मग त्या मुलाला पॅकेज घेऊन कुठेतरी एखाद्या अकॅडमीला ॲडमिशन घ्यावं लागतं. आणि ही सर्वसामान्य शेतकऱ्यांची मुलं शिकू शकत नाही, कारण शेतकऱ्याकडे अकॅडमीला देणे इतकं पॅकेज नाही. आणि आपण नुसतं सांगतोय शेतकऱ्याची मुलं शिकली पाहिजे, मुली शिकल्या पाहिजेत, सावित्रीबाईची पुण्यतिथी आली की मुली शिकल्या पाहिजे म्हणतो, पण मुलींना भौतिक सुविधा शिक्षण आपण जर उपलब्ध करून दिलं नाही तर त्या कुठून शिकतील? म्हणून आपण ग्रामीणला आपल्या मुली शिकल्या पाहिजेत. त्या तुलनेत जर आपला मुलगा शहराला शिकत शहरात गेला तर आपल्याला दोन दिवस हसून स्वागत होईल. आपल्या मुलाचं पूर्ण शिक्षण होतोपर्यंत दोन वर्ष तीन वर्ष आपल्याला कोणी मदत करू शकत नाही. म्हणून आपल्या मुलांना शिकवण्यासाठी आपणच मदत केली पाहिजे आणि ग्रामस्थांनी उभं राहिले पाहिजे. मग वेळ प्रसंगी लागणारे शिक्षणाला मदत सुद्धा ग्रामस्थांनी केली पाहिजे आणि ती ग्रामस्थांनी केलेली आहे. आणि आता शाळा उभी राहण्यात